आवाज जनतेचा जनतेच्या राहुरी फॅक्टरीतील विवेकानंद नर्सिंग होमच्या पाठीमागील टाकीत आढळून आलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागानं तब्बल दोन तास रेस्क्यू ऑपरेशन करून जेरबंद केलं राहुरी फॅक्टरीतील सूर्यानगर इंजिनिअरिंग कॉलेज गीते वस्ती व तनपुरे कारखाना परिसरात नेहमीच या बिबट्याचा वावर बघायला मिळत होता या बिबट्यानं येथील अनेक शेळ्या कोंबड्या फस्त केल्या होत्या त्याचबरोबर येथील नागरिकांना देखील अनेक वेळा बिबट्यानं दर्शन दिलं होतं आज दुपारी येथील इंजिनिअरिंग कॉलेज परिसरातील पाण्याच्या टाकीमधील बिबट्या पडलेल्या दिसतात स्थानिक नागरिकांनी वन विभागास कळवलं त्यानंतर वन विभागाची रेस्क्यू टीम तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक टीमला पाचारण केलं सदर बिबट्या हा दोन पाण्याच्या टाकींना जोडणाऱ्या पाईप मध्ये अडकला असता वन विभागानं रेस्क्यू ऑपरेशन करत सदर बोगद्या ठिकाणी पिंजरा लावला त्यानंतर दोन तासांच्या टीमच्या अथक प्रयत्नानंतर अखेर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला लाहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होमच्या पाठीमागील बाजूला असलेला एका पाण्याच्या टाकीत बिबट्या पडल्याचे समजताच वन विभागाने घटनास्थळी दाखल होऊन तब्बल दोन तास रेस्क्यू ऑपरेशन केले आहे सदर बिबट्या हा पाण्याच्या टाकीतील एका बोगद्यात अडकला असता वन विभागाने सदर बोगद्या ठिकाणी पिंजरा लावून त्या ठिकाणी या बिबट्याला अलगत पिंजऱ्यात जेरबंद केले आपण बघू शकता की या ठिकाणी हा आलेला आहे आणि नागरिकांनी तुफान गर्दी या ठिकाणी केलेली आहे वन विभागाच्या परिश्रमानंतर देवाळी प्रवरा नगरी परिषद तसेच देवाळी प्रवराचे मुख्याधिकारी विकास कावळे माजी नगराध्यक्ष सचिन कदम यांच्यासह कार्यकर्त्यांनी व वन विभागाने अथक परिश्रम घेऊन हा बिबट्या जेर्बंद केला आहे यावेळी वन परिषद अधिकारी युवराज पाचारणे यांच्या मार्गदर्शनाखाली एसीएफ गणेश मिसाळ राजू रायकर श्री गिरी श्री शेंडगे ताराचंद गायकवाड कृष्णा पोपळघट तसेच वन विभाग स्टॉप विभाग देवळाली प्रवरा नगरपालिका मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्यासह भारत साळुंके व कर्मचारी तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी अथक परिश्रम घेतले यावेळी ऋषभ लोढा सचिन सरोदे मंगेश ढोस बाळासाहेब पडागळे निखिल गोपाळे दत्तात्रय साळुंके विलास पवळ आशू सांगळे आदींसह नागरिक उपस्थित होते पकडलेल्या बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये विवेकानंद नर्सिंग होमच्या कॅम्पसमध्ये कारखान्याच्या ज्या पूर्वीच्या पाण्याच्या टाक्या आहेत सिमेंट कॉन्क्रीट मध्ये झालेल्या त्याच्यामध्ये दुपारी निरोप मिळाला आम्हाला की एक बिबटे पडलेला आहे आणि तो त्या टाक्यांच्या मध्ये असलेला दोन टाक्या जोडणारा जो पाईप आहे त्याच्यामध्ये तो आत्ता बसलेला आहे हे फॉरेस्टला कळवल्यानंतर फॉरेस्टची टीम इथे आली आम्ही समक्ष तिथे हजर होतो फॉरेस्टच्या टीमला काम करताना तिथे बऱ्याच वर्षांपासून कारखाना बंद असल्याकारणाने मेंटेनन्स नसल्या कारणाने तिथं बरेच काटेरी झाडं होती त्यामुळे अडचण येत होती पालिकेच्या आणि काही प्रायव्हेटमधलं जे बी आम्ही इथे बोलवून घेतला त्या त्याने साफसफाई केली तोपर्यंत फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ज्या जाळ्या आणलेल्या होत्या त्या जाळ्या जा दोन्ही बाजूने सोडून एक सिक्युरिटी रिझन कारण की हा तसा नर्सिंग होमचा जरी परिसर असला तर याच्या शेजारी प्रसाद नगरची वसाहत आहे गुरुकुल वसाहत आहे म्हणजे गजबजलेल्या ठिकाणी शहराच्या अगदी जवळ लगत हा बिबट्या आज आढळून आला त्यामुळे त्याच्यावरती लगेचच ऍक्शन करण्यासाठी आम्ही फॉरेस्टच्या बरोबरीने काम केलं पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना कळवल्यावर त्यांनीही त्यांची मदत दिली पालिकेने फायर फायटर फायर फायटरच्या शिड्या त्याचबरोबर जेसीबी ही सगळी यंत्रणा आम्ही इथं उपलब्ध करून दिल्यानंतर बिबट्याचा पिंजरा पहिले जाळ्या लावून त्याला वाडोसा केला गेला नंतर पिंजरा लावला गेला आणि जाळ्या काढून घेतल्यावरती त्याला पळायला जागा आहे असं दिसल्यावर तो डायरेक्टली त्या पिंजऱ्यात आला अशा प्रकारे आजचं हे रेस्क्यू ऑपरेशन एका बिबट्याचं हे झालेलं आहे याबद्दल आमच्या देवळाली प्रवरामधील सर्व रहिवाशांचे नागरिकांचे एका अर्थाने जे काही बिबट्याच्या रूपी संकट होतं शहरावरचं ते एक तरी बिबट्या आता कमी झालाय पकडला गेलाय अशी अनेक बिबट्यांची संख्या देवळालीमध्ये आहे तरी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला कायम या गोष्टी कळवतोय आणि त्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंटही बऱ्यापैकी मदत करत आहे तर आजचा हा बिबट्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पकडलाय आणि आता थोड्या वेळापूर्वी त्यांची गाडी त्यांना काय कुठे सोडायची ऑर्डर असतील किंवा काय ठेवायचं असेल त्या ठिकाणी ते आता मायामते विद्यापीठकडे ते घेऊन गेलेले आहेत नर्सरिंग शाळेमध्ये नर्सिंग कॉलेज आणि वसाहत आहे या वसाहतीमध्ये साधारणतः दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आम्हाला बिभट ह्या टाक्यामध्ये पडल्याची बातमी कळाली त्यानंतर मी आणि माझ्या वन कर्मचारी कर्मचारी रावरी पत्रकार बंधू रावरी परिसरातील यांच्या मदतीने तर रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला हा बिबट साधारणतः अडीच ते तीन वर्ष वयाचा आहे आणि हा कोणीतरी बक्ष्याच्या पाठीमाग पळत असताना त्याच्याकून पडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे आमचा आता प्रथम तर आम्ही काय केलं बिबट्याची जी पार्श्वभूमी आहे इथं इथं आहे कसा पडला कसा नाही पूर्ण जागेची पाणी केली पाणी केल्यानंतर आम्ही आमच्या वन विभागातील जे पिंजरे आहेत किंवा जाळ्या आहेत याचा वापर करून प्रथमचा बिबट्या जो आहे दोन याच्यामध्ये म्हणजे दोन हौदाच्या मध्ये असल्यामुळे बिळत होता आपल्याला तिथं आमचा पिंजरा सह लागणार होता त्या त्याचा अंदाज घेतला आम्ही आणि पिंजरा तिथं जेसीबी मशीनच्या साहाय्याने आणि ग्रामस्थांच्या मदतीने खाली सोडल्यानंतर आमचे वन कर्मचारी बंधू चव्हाण भाऊसाहेब ड्रायव्हर आमचा ताराचंद गायकवाड आणि आमचा कर्मचारी कृष्ण कोपळगट यांच्या मदतीने आम्ही खाली सोडल्यानंतर त्याला रेस्क्यू करण्यात यश आला आम्हाला नाही हा बिबटच आहे फक्त नर आहे किंवा मादी नाही कळाल नाही गर्दीमध्ये काय नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा